महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेख संग्रहातून तुमच्या इमारतीचा पाया. लोकनाथ यशवंत एक प्रतिभावंत चिंतनशील कवी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे धिंडवडे काढण्याचे काम तसे काम कसे झाले याची चिंता वाहणारा, परखडपणे लिहिणारा, कुणाचीही भीडभाड न ठेवता कुणाचीही भीडभाड न ठेवणारा, स्वजातीय माणसाच्या भोंदूगिरीवर प्रहार करणारा, दांभिकपणा वेशीवर टांगणारा कवी. पण त्याला कवी म्हणून मिरवण्याचा सोस नाही. वैचारिक तटस्थता आणि पायाभूत उभारणी याच्या जोरावर आजच्या दलित समाजाचे चित्र स्पष्टपणे, कमी शब्दात समर्थपणे मांडणारा. पसरटपणा नाही, आक्रस्ताळेपणा नाही. तीन तीन ओळींच्या कवितेतून त्यांनी जेवढे साधले आहे ते भराभर लिहून साधत नाही. आणि शेवटी काय झाले हे त्यांच्या कवितासंग्रहाचे नाव. आणि शेवटी काय झाले हे त्यांच्या कवितासंग्रहाचे नाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर पोसलेल्या समाजाचे विघटन कसे झाले, कोणी केले, या समाजाचा, त्याच्या दारिद्र्याचा, त्याच्या अज्ञानीपणाचा फायदा कसा उठवला गेला हे सर्व कळत असूनही हा माणूस चुकतच कसा राहिला? मानलेल्या नेत्यामागे कसा जात राहिला? चुकलेल्या मेंढरागत तो फसत कसा राहिला? आणि शेवटी त्याला काय मिळाले? जे मिळाले ते कोणाला मिळाले? आज तो कुठे आहे आणि हा समाज कुठे आहे? गावकुसाबाहेरच्या समाजाला वेशीच्या आत आणून ठेवण्यासाठी जी एक समाजरचना करावी लागते ती झाली का? जाणीवपूर्वक केली का? केली नसेल तर त्याचा दोष कोणाला द्यायचा? इतिहास कुणालाही माफ करीत नाही. माफ तरी कशाला करायचे? तुम्ही गुन्हे करत राहणार आणि शोषितांनी शोषित राहायचे. स्वधर्मियांकडून झालेल्या अन्यायाला वाचा फोडता येत नाही हे त्याचे खरे दुःख. वेशीच्या आतील वेशीच्या आतील माणसाने केलेल्या गुन्ह्याचा इतिहास वाचत राहण्यापेक्षा माणूस म्हणून जगण्यासाठी दलित दलित माणसाचा, उपेक्षित माणसाचा स्वाभिमान उफाळून यावा यासाठी दलित जाणीवा या त्यांच्या प्रेरणा असतात. परंपरा सगळ्यांनाच असते. बरी वाईट संस्कृतीने दिलेली, संस्कृतीच्या बाहेरच्या लोकांनी दिलेली, धर्माने दिलेली, श्रद्धेतून आलेली, अंधश्रद्धेतून आलेली, ज्यावर संस्कारच झाले नाहीत अशांच्या पाठीमागे सश्रद्ध भावनेने उभी राहणारी माणसं खूप असतात.
जाणीवपूर्वक विचार करून अन्याय अत्याचाराला वाचा फोडणाऱ्यांची संख्या कमी असते. आपण अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य म्हणतो, पण त्याही स्वातंत्र्याची टिंगलटवाळी उच्चभ्रू समाजातील माणसे करीत नाहीत काय? चुकत कोण नाही? माणूस कोणत्याही समाजातील असला तरी त्याच्या हातून चूक घडतच असते. प्रश्न चुकीच्या परंपरेचा आहे आणि तीच परंपरा निरर्थक मानून जेव्हा शाब्दिक छळ मांडला जातो तेव्हा तत्ववेत्यांची सगळी शाब्दिक लढाई या माणसाकडे बघितल्यानंतर बर्फासारखी विरून जाते. म्हणून हा कवी एका ठिकाणी म्हणतो, तुमच्या इमारतीचा पाया आमचा आहे, आम्ही तो कधीही हलवू शकतो. इतके सामर्थ्य या विचारात आहे. सामर्थ्य विचारात असून चालत नाही, ते बाहुबलात लागते. आपले तर बाहुबल असे विखुरलेले. माणसं गलितगात्रच ठेवण्यात नेत्यांनी समाधान मानल्यावर त्यांनी निर्णायक विजयासाठी कोणाकडे बघायचे? इमारतीचा पाया पोखरून टाकण्याचे सामर्थ्य प्रत्येकाच्या मनात बिंबवण्यासाठी जी प्रेरणास्थाने लागतात, जी शक्तिस्थाने लागतात, ती शक्तिस्थाने नष्ट झाल्याचे दुःख लोकनाथ यशवंत यांना आहे. तो स्वतः या बाबतीत अतिशय विमनस्क दिसतो. उपेक्षित माणूस ताठ मानेने जगावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सूत्रबद्ध विचार दिला. त्या विचारांचे भांडवल करून काही माणसं उभी राहिली, पण अजूनही त्या समाजव्यवस्थेच्या वरवंट्याखाली दबणाऱ्यांची संख्या पाहिल्यानंतर आपण नेमके कोणत्या कालखंडात जगत आहोत याची चिंता आणि शेवटी काय झाले या कविता संग्रहात जागोजागी दिसते. लोकनाथची कविता धारदार शस्त्र बनून समाजासमोर येते. यापूर्वीही त्यांनी आता होऊनच जाऊ द्या या शीर्षकाचा आव्हान देणारा कविता संग्रह वाचकांसमोर ठेवला आहे. त्या कवितेतील शब्दही प्रकाशाची वाट दाखवण्यासाठी मशाल बनून येतात. क्रांती शब्दाच्या माध्यमातूनच होत असते. क्रांती शब्दाच्या माध्यमातूनच होत असते. तो क्षण यायला उशीर लागतो, वाट बघावी लागते. जनजागरणाचे माध्यम म्हणून शब्दांकडे बघायचे असते. हे पाहायचे असेल तर खालच्या चार ओळी त्याच निकषावर अभ्यासाव्यात, पारखून घ्याव्यात. मगच चिंता आणि चिंतन यांच्या दिशा कायम ठेवता येतील. यात भाबडेपणा नाही, सवंगता नाही, वैचारिक विसंगती नाही. एकाच संगतीने अर्थवाही बनवताना शब्दाचा जोरकसपणा कसा ठोकदार होत जातो त्याचे उदाहरण म्हणून खालील ओळी. संतप्त जनांचा समूह जेव्हा रस्त्यावर येतो तेव्हा निरर्थक पडलेले दगड शस्त्र बनतात. तात तुमच्याप्रमाणेच मलाही शस्त्र महत्त्वाचे वाटते. संतप्त जनांचा समूह जेव्हा रस्त्यावर येतो तेव्हा निरर्थक पडलेले दगड शस्त्र बनतात. तात तुमच्याप्रमाणेच मलाही शस्त्र महत्त्वाचे वाटते. या शस्त्राची धार बोठत बोथट होत चालल्यामुळे हा कवी जेवढा अंतर्मुख झालेला आहे तेवढाच बाह्य व्यवस्थेवरही नजर ठेवून आहे. ही नजर ऐऱ्यागैऱ्याची नाही, सामाजिक लढ्यासाठी ज्यांची तयार असते अशा एका अस्मितेने भारावलेल्या मनाची आहे. स्वकीयच जेव्हा पळ काढतात तेव्हा त्यांना तो गांडू म्हणतो, छक्का म्हणतो. मग हे पळपुटे कोणीही असतील, त्यांची तो गय करीत नाही. पुढारी हरामखोर निघाले, मग आपणच खपवून कसे घेतले असा प्रश्न समाजाला विचारतो. चळवळ संपुटात चळवळ संपुष्टात कशी आली? चळवळीतील अंगार विझवण्यासाठी कोणत्या नळाचे पाणी वापरले गेले असा एक जळजळीत प्रश्न त्याच्या मनात येतो. या प्रश्नाबरोबरच त्याचे आणखी एक दुःख तुम्हा आम्हाला व्यथेत बड बुडवून टाकते. ज्या बुद्धाने देव नाकारला त्या बुद्धाला देव बनवण्यामुळे त्याला वेदना होतात. एके ठिकाणी तो म्हणतो, इतरांना पोथीनिष्ठ म्हणता म्हणता आमच्या डोक्यावर पोथ्या आल्या. यातील सच्चेपणा आत्मचिंतनातून, समाजचिंतनातून आलेला आहे. जेव्हा पोथी नाकारणारेच पालखीत पोथ्या घालून त्या पालखीचा दांडा खांद्यावर घेऊन नाचू लागतात तेव्हा कवीचे डोके भणाणते. मग प्रत्येक वेळी तो समाजाच्या आजच्या परिस्थितीचे चित्र भेदकपणे सांगून जातो. मान अपमान गिळून टाकताना शेजारपाजारची माणसं ढोंगीपणाला का महत्त्व देतात, चळवळ तुकड्या तुकड्यांनी कशी विस्कळीत झाली हे सांगत सांगत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही गटागटाने कशा वाटण्या करून घेतल्या याचे शल्य सांगत असताना हा कवी म्हणतो, विद्रोहाची भाषा करणारे सत्ताधारी होऊन लाळ गाळू लागले. समाजव्यवस्था नेहमीच चलाख असते. त्या चलाखीची अनेक उदाहरणे हा माणूस देतो. दारूचे एखादे दुकान मिळावे म्हणून पोरके हात जेव्हा लाळ गाळतात, शेपट्या हलवतात, चमचेगिरी करतात, हुजरे बनून द्वारपाल होतात, हे एक सत्य वर्तमान आहे. म्हणून कोणाच्या खांद्यावर विश्वासाने मान टेकायची असा एक साधा प्रश्न जेव्हा त्याला पडतो तेव्हा दलित माणसातील विचारक्षमता कशी लोप पावते याच्यातील सत्य मांडताना तो बाबासाहेबांना उद्देशून असे म्हणतो की तुम्ही गेले काय आणि डबकेच साचून आले. मेंदू जागेवर ठेवून विचार करण्याचा सल्लाही हा कवी देऊन जातो. दुःख अनेक गोष्टींचे आहे, त्याचे भांडवल त्याने केले नाही. त्याला दुःख आहे ते किडत चाललेल्या समाजाचे, सच्च्या कार्यकर्त्यांना वाव नसल्याचे, सर्वस्व गमावून बसलेल्या म्होरक्याचे. असे एकमेकांनी एकमेकाला जसे अलगद गारद केले तसे समाजात घुसून शत्रूने मांडलेल्या खेळात समाज कसा अडकत गेला, हुलकावणी कशी दिली, बोलून एका विशिष्ट परिघाबाहेर कसे गेले, गोड बोलून एका विशिष्ट परिभा परिघाबाहेर कसे नेले असे वेगवेगळे पैलू मांडत असताना अतिशय कमी शब्दात आशयसंपन्नता समोर ठेवणारा मध माशा चावल्यानंतर शरीराला जी आग सहन करावी लागते त्या दाहकतेची हा कविता संग्रह वाचल्यानंतर जाणीव होते. ज्याला आपण असंसदीय शब्द म्हणतो त्या शब्दाची पेरणी करताना या माणसाची लेखणी कधीही कुचकामी ठरत नाही, कुचराई तर मुळीच नाही. आहे तो सच्चेपणा. म्हणून कवीने शेवटचा इशारा दिला आहे तो असा, मेणाच्या मनांना जगाच्या सुट्टीत मेणाच्या मन मनांना जगाच्या भट्टीत भविष्य नाही. मेणाच्या मनांना जगाच्या भट्टीत भविष्य नाही हे दगडी सत्य नागवे पोरही सहज सांगते आपल्याला. म्हणून लोकनाथ यशवंत शेवटी कबीरासमोर जाऊन सगळी गाऱ्हाणी मांडतो आहे. महावीर जोंधळे यांची तुमच्या इमारतीचा पाया नावाची ही कथा येथे समाप्त.